नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. GR आला, निधी आला. अवकाळी पावसामुळे शेती पिकाचं नुकसान झालेल्या या 4 जिल्ह्यांना आता अवकाळी नुकसान भरपाई मिळणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेवटी तुम्हाला 4 जिल्ह्याची नावे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अवकाळी पावसामुळे डिसेंबर 2023 व जानेवारी 2024 या कालावधीत झालेल्या शेती पिकाच्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी 24,67,37,000 रुपये इतका निधी वितरित करण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. याबाबतचा शासन निर्णयसुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. पुढे तुम्हाला या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण 4 जिल्ह्याची नावं पाहणार आहोत. स्क्रीनवरती आपण पाहू शकता, डिसेंबर 2023 व जानेवारी 2024 मध्ये शेती पिकाच्या झालेल्या नुकसानाकरता वितरित करावयाच्या निधीचा या ठिकाणी तपशील आहे. जिल्हा पाहूया आपण, नाशिक आहे, भंडारा, नागपूर आणि गोंदिया या ठिकाणी एकूण 24 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. आपण या ठिकाणी निधी पाहू शकता, बाधित शेतकऱ्यांची संख्या सुद्धा पाहू शकता आणि बाधित क्षेत्र हेक्टरी किती आहे ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. विभागीय आयुक्त नाशिक, नागपूर, नागपूर म्हणजे अशा प्रकारे नाशिक, भंडारा, नागपूर, गोंदिया हे 4 जिल्हे आहेत. या 4 जिल्ह्यासाठी आता या ठिकाणी 24 कोटी 67 लाख रुपये या ठिकाणी भरपाई मंजूर झालेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुद्धा आता सुरुवात होणार आहे. जे शेतकरी नुकसानीसाठी पात्र आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता हे पैसे वर्ग होणार आहे.